आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग 12वा. महात्माजींची लोकविलक्षण आणि उदात्त भावना पटणारे, मानणारे आणि आचरणारे महाभागही त्यावेळी त्यांचे अनुयायी म्हणून पुढे येत होते. वास्तविक अशा प्रकारचं अनुयायित्व तेच करू शकतात की त्यांचं अंतःकरण खरोखरच त्यागानं, उदात्त भावनेनं आणि मानवतेनं परिपूर्ण भरलेलं आहे. अप्पा यांचा स्वभावधर्म या बाबतीत बराचसा जुळता मिळता असल्यानं त्यांच्या राजकारणाला महात्मा गांधींचं नेतृत्व मनःपूर्वक मानवणारं होतं. स्वामी स्वरूपानंद यांच्या संजीवनी गाथेत असलेले दोन अभंग आपण आता ऐकणार आहोत. त्यावरून अप्पांची त्यावेळची विचारसरणी पुढपर्यंत अचल राहिलेली आहे हे दिसून येतं. लोकसेवाव्रत आचरिती भावे, तया ते मानावे भाग्यवंत. लोकसेवेसाठी सत्याते स्मरून करीती ते दान सर्वस्वाचे. त्याची सेवाव्रते तोषे जगन्नाथ, शुद्ध करी चित्त सेवकांचे. स्वामी म्हणे तेणे लाभे आत्मज्ञान, जनी जनार्दन प्रकटतो. आणि दुसरा अभंग असा, सत्याचे दर्शन घडावे संपूर्ण, ध्येय हे लक्षून जीवनाचे. प्रेम अहिंसेचे घेऊन या व्रत, लोकसेवा रत राहे सदा. शस्त्रावीण करी दुष्टाचा प्रतिकार, न घेई माघार प्राणांतीही. स्वामी म्हणे तया होऊनी प्रसन्न, देई जनार्दन शांती सुख. या अभंगात अप्पांनी केलेलं वर्णन सर्वथैव गांधींच्या तत्त्वज्ञानाला साजेसं आहे. यामध्ये स्वातंत्र्य मिळतं किंवा मिळेल याचं वर्णन आलेलं नाही, परंतु सत्याचं दर्शन होईल, आत्मज्ञान होईल, परमेश्वर प्रसन्न होईल, शांती सुखाचा लाभ होईल असं फल दिलंय. मनुष्य हा बाह्यतः जो काही त्याग, सेवा वगैरे करताना दिसतो त्याचं फळ शेवटी आत्मकेंद्रित झालेलं पाहावं अशीच इच्छा तो करत असतो, हे यावरून दिसून येईल. महात्मा गांधी हे सुद्धा आपले सत्याचे लाडके प्रयोगच करीत होते.
स्वामी विवेकानंद हे आपल्या शिष्यांना लोकसेवा करण्याविषयी वारंवार सांगत असत. एके दिवशी एका शिष्यानं त्यांना विचारलं, तुम्ही लोकसेवा करण्याकरता मला सांगता, परंतु मी ती का करावी? त्याची आवश्यकता काय? यावर स्वामींनी चटकन उत्तर दिलं, त्यातच तुझं खरं कल्याण आहे म्हणून. यावरून मनुष्याचा स्वार्थी दृष्टिकोन हा झाकला जात नाही आणि त्यातही लोककल्याण साधण्यानं जर आत्मकल्याण साधत असेल तर याच्यापेक्षा आत्मलाभाचं अन्य साधन अधिक चांगलं असं कोण म्हणेल? अप्पांना ही विचारसरणी पूर्णपणे आकलन झालेली होती आणि मानवलेलीही होती. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.